नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाची बर्फीची रेसिपी शेअर करणार आहेत. 2 स्टेपमध्ये आपण ही बर्फी बनवणार आहोत, त्यामुळे अगदी पटकन तयार होते, जास्त वेळही लागत नाही. बघा किती छान अशी रसरशीत आपली बर्फी तयार झालेली आहे. ज्याप्रमाणे आपण मिठाईच्या दुकानातून बर्फी आणतो त्याचप्रमाणे याची चव लागते आणि दिसायलाही अगदी तशीच दिसते. तसेच कोणीही करू शकेल इतकी ही सोपी रेसिपी आहे. 2 स्टेप फॉलो केल्या आणि 2 ट्रिक्स फॉलो केल्या की तुमची बर्फी ही अगदी जशीच्या तशी तयार होईल, बिलकुलही चुकणार नाहीत. कोणीही करू शकेल एवढी सोपी ही रेसिपी आहे. बघा किती छान अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. या ठिकाणी आपण बऱ्याचशा रेसिपी ह्या बघितल्याच असतील, पण मी जी रेसिपी दाखवत आहे ती अगदी 2 स्टेपमध्ये होणारी आहे, त्यामुळे करायला सोपी आहे. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी आपण ओलं नारळ घेतलेला आहे. ओल्या नारळाचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. नारळाची मागची पार्ट जी ब्राऊन कलरची असते ती आपण काढून टाकलेली आहे, म्हणजे आपली बर्फी अगदी पांढरी शुभ्र तयार होईल. त्यानंतर एक छोटी वाटी साय घेतलेली आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. या प्रमाणात जर तुम्ही सगळं साहित्य घेतलं तर तुमची बर्फी ही बिलकुलही चुकणार नाही. त्यानंतर आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत. हे प्रमाण अगदी योग्य आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी आपली रेसिपी चुकायचा प्रश्नच येत नाही. जर साय तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दूध वापरलं तरीही चालेल, पण शक्यतो सायचाच वापर करा. या प्रमाणात आपण अगदी बारीक असं दळून घेतलेलं आहे. खोबरं असल्याने ते अगदी बारीक होत नाही, पण या ठिकाणी आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं बारीक करायचं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे. शक्यतो आपल्याला या रेसिपीसाठी नॉनस्टिक कढईच वापरायची आहेत आणि हे सर्व मिश्रण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आपण या ठिकाणी तुपाचा वापर बिलकुलही करत नाही, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी नॉनस्टिकची कढई वापरायची आहे आणि हे मिश्रण कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते कढईला चिकटणार नाही. जर आपलं खोबरं जळालं तर आपली बर्फीचा रंगही चांगला येणार नाही, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला एक काळजी जरूर घ्यायची आहे. सुरुवातीला हे मिश्रण घट्ट असतं, पण साखर वितळली की ते मिश्रण थोडं पातळ होतं, पण ते मिश्रण लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होते. अगदी 5 ते 7 मिनिटात आपलं हे मिश्रण तयार होतं आणि आपलं मिश्रणही अगदी परफेक्ट झालं आहे का नाही हे चेक करण्यासाठी या ठिकाणी मी तुम्हाला 2 ट्रिक्स सांगणार आहे. त्या 2 ट्रिक्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची मिठाई अगदी छान अशी तयार होईल.
या ठिकाणी आपण चमचा हा घालून बघणार आहोत. चमचा जर पडला नाही तर समजायचं हे मिश्रण आपलं 90% तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला 10% हे मिश्रण परतवायचं आहे. अजून 3 ते 4 मिनिटं आपण व्यवस्थित असं परतवून घेऊ आणि परत एकदा चेक करून बघणार आहोत. जर या मिश्रणाचा गोळा बनला तर समजायचं आपलं मिश्रण हे तयार झालं आहे. पण या ठिकाणी बघा आपल्या मिश्रणाचा गोळा हा बनत नाही, म्हणून आपल्याला अजून 3 ते 4 मिनिटं परतवायची गरज आहे. आता आपण परत एकदा चेक करून बघणार आहोत. एका वाटीत मी हे मिश्रण काढून घेतलं आहे आणि आपल्याला याचा गोळा करून बघायचा आहे. जर गोळा व्यवस्थित बनला आणि हाताला बिलकुलही चिकटलं नाही तर समजायचं आपलं मिश्रण हे छान तयार झालेलं आहे. बघा किती छान असा आपला गोळा तयार झालेला आहे, म्हणजेच आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण या ठिकाणी एक मिठाईचा बॉक्स घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या बर्फीला छान असा आकार येईल. त्यामुळे या ठिकाणी मी मिठाईचा बॉक्स वापरलेला आहे. या ठिकाणी तुम्ही चौकोनी जे काही तुमच्याकडे भांडं असेल ते वापरलं तरीही चालेल. आणि सर्व मिश्रणाला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे, सॉरी बॉक्सला तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे. बर्फी ही तुम्हाला किती पातळ किंवा किती जाड ठेवायची हे तुमच्यावर आहे, त्यानुसार तुम्ही हे मिश्रण यामध्ये पसरवून घेऊ शकता. व्यवस्थित आपण हे सर्व मिश्रण यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला एका वाटीच्या साहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित असा दाब द्यायचा आहे. दाब देऊन व्यवस्थित आपण हे सेट करून घेतलं की आपली बर्फी ही बिलकुलही तुटत नाही, अगदी व्यवस्थित तयार होते. या ठिकाणी मी एक छोटी वाटी घेतलेली आहे आणि तिने व्यवस्थित असं टॅप टॅप करून घेत आहे, जेणेकरून छान अशी आपली बर्फी ही दाबल्या जाईल आणि व्यवस्थित अशा तिच्या वड्या पडतील. वरनं मी बदामाचे काप घालून घेतलेले आहेत आणि वाटीच्या साहाय्याने परत एकदा ते थोडेसे दाब देऊन घ्यायचे आहे, म्हणजे ते व्यवस्थित त्यामध्ये बसल्या जातील. आता आपल्याला 10 ते 15 मिनिटं हे थंड करून घ्यायचं आहे.
10 ते 15 मिनिटांनंतर बघा आपलं किती छान मिश्रण तयार झालेलं आहे. अजूनही हे थोडंसं ओलसर आहे. आता आपल्याला चाकूच्या साहाय्याने त्याला काप देऊन घ्यायचा आहे. लगेचच आपण याच्या वड्या काढणार नाहीत, पण हे जास्तच कडक व्हायला नको म्हणून आपण सुरुवातीला या चाकूच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत, म्हणजे आपल्या वड्या काढण्यासाठी आपल्याला इझी जाईल. आता यानंतर आपण परत अर्धा तास फ्रीजमध्ये हे ठेवून देणार आहोत. अर्ध्या तासानंतर आपण हा बॉक्स बाहेर काढणार आहोत. बघा मस्त अशी आपली बर्फी सेट झालेली आहेत. असेही तुम्ही मिठाईचा बॉक्स मध्ये जर आपण ही बर्फी सेट केली आणि मस्त अशी बॉक्स म्हणून तुम्ही हा गिफ्ट म्हणून देऊ शकता. घरच्या घरी मस्त अशी खोबरावर बर्फी तयार होते. त्यानंतर आता आपण हे बॉक्स काढून घेतलेला आहेत आणि आता आपल्याला व्यवस्थित हे कट करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी बघा आपली वडी ही अगदी व्यवस्थित निघत आहे. मस्त अशी रसरशीत आपली वडी तयार झालेली आहे. ज्याप्रमाणे आपल्याला स्वीटच्या दुकानात ओल्या खोबऱ्याची बर्फी मिळते त्याचप्रमाणे ही बर्फी तयार होते. बघा किती छान असं आपलं खोबरं बारीक दळल्या गेलं होतं, त्यामुळे छान अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. अगदी ज्याप्रमाणे गुलाबजाम रसरशीत असतात त्याचप्रमाणे ही बर्फीही खूप रसरशीत लागते. आणि आपण यामध्ये तुपाचा वापर केलेला नाही तरी ही बर्फी खूपच अशी रसरशीत तयार होते आणि खायला तर एक नंबर लागते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हीही ह्या नारळी पौर्णिमेला ही ओल्या नारळाची बर्फी नक्कीच बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल आणि करायला सोपी आहे, त्यामुळे कोणीही करू शकेल इतकी ही सोपी रेसिपी आहे. तर त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.